अ, नमस्कार, अ, मी अ, Gaon Darpan twenty four news channel.
जय श्रीराम.
आज प्रथमच हिंदुस्थानामध्ये आपण बघतोय
जय जय श्रीराम.
हिंदुस्थानातील पहिलं शंखनाद आपण या इथे अनुभवत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की.
पुणेकर सगळे इथे या इथे एस पी कॉलेजकडे आलेले आहेत.
धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की.
आज हा सर्वात मोठा रेकॉर्ड असणार आहे इथे. आपण सर्वजण बघतो या इथे या इथे नितीन गोकुळ महाजन हे याचे संस्थापक अध्यक्ष आहेत.
जय श्रीराम.
मी स्वतः सुद्धा शंख घेऊन आलेलो आहे आणि आज हा वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे.
जय जय राम.
सगळे पुणेकर आज आणि बाकी लांब लांबून लोक आलेले आहेत आणि आपण यांचं सर्वांचं स्वागत करूया. Thank you, thank you very much. नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. तब्बल एक हजार एकशे अकराहून अधिक शंखवादकांनी एकत्र वादन करत केला विश्वविक्रम. एकाच वेळी एकाच ठिकाणी शंखवादनाचा विश्वविक्रम वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियामध्ये नोंद. पारंपरिक व आध्यात्मिक महत्त्व जपणाऱ्या विशेष सोहळ्यात सात नादमय आवर्तनाद्वारे शंखवादकांनी भक्तीचे सूर निर्माण केले. ब्रह्मनाद, सप्तखंड, अर्धवलय, तुतारी, पूर्णवलय, सुदर्शन आणि मुक्तछंदनाद अशी सात आवर्तने आणि तीन मंत्र एकत्र शंखाद्वारे सादर करीत तब्बल एक हजार एकशे अकराहून अधिक शंखवादकांनी विश्वविक्रम केला. प्रत्यक्षात तब्बल एक हजार चारशे शंखवादक सहभागी झाले होते. हिंदुस्थानातील पहिले शंखवादकांचे पथक केशव शंखनाद पथकाच्या वतीने शंखवादकांचा विश्वविक्रम सोहळा पुण्यातील स प महाविद्यालयाच्या मैदानावर रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. या विक्रम विश विश्वविक्रम सोहळ्याला राष्ट्रीय महाकाल सेनेचे अध्यक्ष महंत योगी रोहितास नाथ महाराज, जगद्गुरू कृपांकित डॉक्टर चेतनानंद महाराज पुणेकर, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, विश्व हिंदू परिषदेचे प्रांतमंत्री किशोर चव्हाण, अतिरिक्त पोलीस महासंचालक I P S Krishnaprakash, Shrimant Dagdusheth Halwai सार्वजनिक गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, ढोल पथक महासंघाचे अध्यक्ष पराग ठाकूर, गायक अवधूत गांधी, दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर, किरण साळी, राजाराम मंडळ अध्यक्ष युवराज निंबाळकर, सनिकेत ग्रुपचे श्री रवींद्र वाणी, अविनाश वाणी, निलेश पुरकर, बालाजी ग्रुपचे अनिल चितोळकर, नितीन चितोळकर तसेच भूषण वाणी आदी, केशव शंखनाद पथकाचे संचालक रणजित हगवणे, संजय ठाकूर, काळूराम डोंबले, सुहास मदनलाल, प्रभाकर चव्हाण, शैलेंद्र भालेराव तसेच शंखनाद पथकाचे अध्यक्ष नितीन महाजन आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियाच्या सुषमा नार्वेकर यांनी प्रमाणपत्र प्रदान केले. प्रथम ब्रह्मनाद या नादातून मानवी जीवन आणि परमात्मा यांच्यातील नात्याची आध्यात्मिक जोड दाखवण्यात आली. त्यानंतर सप्तखंडनाद व अर्धवलय नादांचे सादरीकरण झाले. अर्धवलय नाद पृथ्वीच्या पाताळातील भागाचे प्रतिनिधित्व करतो. तुतारीनाद या चौथ्या आवर्तनातून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. पाचवे पूर्णवलय व सहावे सुदर्शन आवर्तनानंतर सातवे मुक्तछंदनाद आवर्तन मुक्तनादाच्या रूपात सादर झाले. सातही नादांच्या माध्यमातून पृथ्वीवरील सात खंड पातळीतील अर्धा भाग आणि आध्यात्मिक एकात्मतेचे दर्शन उपस्थितांना झाले. चंद्रकांतदादा पाटील म्हणाले, जानेवारीमध्ये Guinness book of world record करण्याची तयारी सुरू करा. आध्यात्मिक साधना हा साधनाचा प्रकार आहे. शंखनाद करण्याने आध्यात्मिक साधना होते. शंखातून निर्माण होणारा ध्वनी ही एक साधनाच आहे. याचे संस्थापक अध्यक्ष श्री नितीन महाजन म्हणाले, संत ज्ञानेश्वर महाराजांची सातशेवी जयंती वर्ष, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे सदेह वैकुंठगमन तीनशे पंच्याहत्तरावे वर्ष, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे तीनशे एक्कावन्नावे वर्ष, जिजामाता अहिल्याबाई होळकरांचे तीनशेवे वर्ष, जयंती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे पस्तीसवी पुण्यतिथी वर्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शंभरावे वर्ष सोहळा यानिमित्त सोहळ्याचे हे आयोजन करण्यात आले होते. World record book of India या विश्वविक्रमाची नोंद झाली. याकरता मागील एक वर्षापासून तयारी सुरू करण्यात आली होती. शंखनाद वादक पुणे महानगर व महाराष्ट्र राज्यातून विविध असे शंखवादक आले होते. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, मुख्य संपादक विनोद रोजरकर, माध्यम समन्वयक सुहास वैद्य, संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा.
करून आपला विश्वविक्रम करणार आहे याचा माझ्या मनामध्ये खूप मोठा आनंद आहे. याचं कारण असं आहे, हिंदू धर्माच्या संकल्पनेमध्ये आपण ज्या ज्यावेळी डोकावतो त्यावेळी भगवान नारायण विष्णूची आपण आराधना करताना त्यांच्या हातामध्ये विराजमान असणारा शंख, विष्णूचा सहोदर भाऊ म्हणून गणला जाणारा शंख, समुद्र मंथनामध्ये चौदा रत्नांमध्ये एक रत्न म्हणून पुढे आलेला शंख, हा सगळा शंख त्याच्यामध्ये पाणी टाकल्यानंतर सकाळी आम्ही ज्यावेळी पितो त्यावेळी आम्हाला कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेटिक हे देखील मिळतं. हा देखील शंखाचा एक वेगळा भाग आहे. म्हणून एका बाजूला अध्यात्म, एका बाजूला विज्ञान, एका बाजूला धर्म, एका बाजूला परंपरा आणि दुसऱ्या बाजूला श्रद्धा आहे.
श्रद्धेच्या निमित्ताने देखील शंखाचं खूप मोठं स्थान आहे. शंख ज्यावेळी आपण असा ठेवतो त्याच्या पृष्ठभागावर ब्रह्मदेव आहे. शंखाच्या मध्ये जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये वरुणदेव आहे आणि शंखाच्या अग्राला गंगा आणि सरस्वती वास करते. आणि ज्यावेळी शंकासुराने सांगितलं की माझ्या असणाऱ्या शरीरामधलं पाणी तुझ्यावर येईल, त्यावेळी खऱ्या अर्थानं तुझं स्नान होईल. त्यावेळी विष्णूच्या आदेशानं या असणाऱ्या ब्रह्मांडातली सारी तीर्थ जिथं निवास करतात तो शंख आज तुमच्या हातामध्ये आहे, यासारखं दुसरं भाग्य नाही. आणि ते नाद ब्रह्म ज्याच्या माध्यमातून आम्ही मोक्षाकडे जाऊ शकतो. आज एस पी कॉलेजच्या ग्राउंडवर केशव शंखनादानं जो नाद ब्रह्म करणार आहे त्याही निमित्तानं मोक्षाची द्वार आमची उघडणार आहे, याचा माझ्या मनामध्ये किंचितही लवलेश नाही. आपण सगळेजण जर पाहिलं, ब्रह्मवैवर्त पुराणाचा अभ्यास केला, विष्णू पुराणाचा अभ्यास केला, गणेश पुराणाचा अभ्यास केला, खरं तर व्यासपीठावर श्रीमंत दगडूशेठ गणपतीचे सुनील भाऊ रासने आणि महेश भाऊ आहेत. म्हणून आजच्या केशवनाथ शंखनादाच्या विश्वविक्रमाला साक्षात श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचे सुद्धा आशीर्वाद आहे. आम्ही ज्यावेळी असं म्हणतो त्यावेळी त्याच्या अगोदर तम पुराण, त्वम पुराण असा शब्द आलेला आहे. याचा अर्थ काय आहे? तो कोण आहे शंख, कसा आहे तो शंख, आणि तो पुन्हा विष्णू विधृते करे असं शंखाच्या बाबतीत म्हटलंय. असं तर सर्व देवानाम पांचजन्य नमस्तुते, म्हणजे त्याला नमस्कार केल्याशिवाय देवांना देखील नमस्कार पोचत नाही. तो शंख ज्याचं नाव विष्णू सहस्रनामामध्ये भगवान मुरलीधराचं केशव आहे, त्या केशव शंखनादाच्या नावानं तुम्ही जगामध्ये आज प्रसिद्ध होतात. हा मोठा आनंद माझ्या मनामध्ये आहे. नितीन दोष होईल. पुन्हा श्वास आत आणि टाळी वाजवून सगळ्यांनी ठाल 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 ठाल. तुमचा आवाज आला पाहिजे. हा केशव शंखनाद आहे. शिस्त, समर्पण, दातृत्व, समृद्धी, शांती आणि प्रगतीसाठी काम करणारा माझा केशव शंखनाद पथक आज इथे माझ्या पांडुरंगाचं भजन करतोय. सगळ्यांनी ठाल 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 ठाल. हे आमचं भगवं वादळ आहे. सगळ्यांनी आता आळवणी द्यायची आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. एक दोन घोषणा माझ्या बरोबर पर्यंत आपला आवाज गेला पाहिजे. मुठी आवळा आणि सगळ्यांनी या माझ्या भारत मातेसाठी एक घोष करायचा आहे. पुण्याचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे. सगळ्यांनी भारत माता की हर हर गणपती बाप्पा मंगल.